seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपण बघू शकतो की मध्य प्रदेशवर तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन हे उत्तर प्रदेशकडे सरकून पुन्हा एकदा ते आता कमजोर होणार आहे. मात्र पुन्हा नव्याने बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक नवीन सिस्टम किंवा नवीन हवामान प्रणाली तयार झाली आहे. ही हवामान प्रणाली डिप्रेशनचं रूप धारण करू शकते, कारण तिला गती आता येऊ लागली आहे. त्यामुळे आपण एकूणच बघतो की एकापाठी एक नवीन नवीन हवामान प्रणाली तयार होत आहेत आणि त्याचा परिणाम भारतावर होणार आहे. मध्य प्रदेशवरून उत्तर प्रदेशकडे सरकलेलं डिप्रेशन आता कमजोर झालं आहे. मात्र नवीन प्रभावी अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र हे नव्याने बंगालच्या उपसागरात तयार होत आहे आणि त्याचा परिणाम नक्कीच पुढे त्याच्या दिशेवर अवलंबून असेल, त्याचा अंदाज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आज छत्रपती संभाजीनगर, जालना वगैरे परिसरात आहे, परंतु फारसं पावसाळी वातावरण कुठल्याही जिल्ह्यात महाराष्ट्रात सध्या नाही. आपण या आठवड्यामध्ये अकरा सप्टेंबरपर्यंत जे महाराष्ट्रामध्ये हवामान परिस्थिती तयार झाली होती त्याचा जर अंदाज घेतला तर पूर्व विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या भागात पाऊस होता, परंतु त्याचबरोबर थोडं पालघर आणि नंदुरबारमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असल्याचं या आठवड्यात जाणवलं. नाशिकसह रायगड, रत्नागिरी किंवा जालन्यामध्येही पावसाचं प्रमाण होतं आणि कोल्हापूरमध्येही समाधानकारक पाऊस किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. मात्र या काळात अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. त्याचबरोबर धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यात या आठवड्यात पाऊस कमी झाला आहे. इतरत्र सामान्य पाऊस आहे. मात्र आपण पूर्ण अकरा सप्टेंबरपर्यंत मान्सून जो बरसलेला आहे एक जूनपासून त्याची जर सरासरी बघितली तर अजून अहमदनगर आणि सांगली जिल्हा हा सरासरीपेक्षा अधिक आहेत. अहमदनगर सहासष्ट तर सांगली चौसष्ट मिलीमीटर सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे.
परंतु हिंगोलीचा जो सरासरी ॲव्हरेज आहे तो अजून कमी आहे. म्हणजे यावर्षी हिंगोलीत अजूनही पाऊस कमी नोंदला जातोय. पूर्व विदर्भात तसं पावसाचं प्रमाण कमी असल्याचं अमरावती, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यात दिसतंय आणि ठाणे जिल्ह्यातही सामान्य पाऊस असल्याचं दिसतंय. त्यामुळे बाकी ठिकाणी मात्र समाधानकारक मुबलक पाऊस पडलेला आहे. सध्या पावसाचं प्रमाण कमी झालंय. पूर्व विदर्भात आज हलक्या पावसाची शक्यता भंडारा गोंदियामध्ये आहे. थोडी कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होऊ शकतात. उत्तर भारतातील डिप्रेशन आता कमजोर झालंय, पण नवीन कमी दाब बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार झाला आहे. एकूणच भारतात पावसाचं प्रमाण आता कमी होतंय. महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण पंधरा तारखेलाही असणार आहे. नवीन कमी दाबाचा प्रभाव थोडा विदर्भावर पडण्याची शक्यता दिसते या मॉडेलनुसार. कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपात राहणार आहे. महाराष्ट्रात मोठी उघडीप सध्या आहे सतरा तारखेपर्यंत. अठरा तारखेला कमी दाबाचं क्षेत्र विदर्भावर परिणाम करेल असं जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजेच पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असे कमी दाबाचं क्षेत्र काही प्रमाणात राजस्थान आणि गुजरातकडे सरकेल. हे कमी दाबाचं क्षेत्र जे एफ एस मॉडेलनुसार राजस्थानच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान पुन्हा एकदा स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये वीस तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपात राहण्याचा अंदाज आज आहे. इतरत्र पाऊस उघडलेला असेल. सध्या महाराष्ट्रात पावसाची उघडीप जरी असली तरी पूर्व विदर्भ आणि कोकणात पावसाचा अंदाज आहे. थोडा जळगाव जिल्ह्यातही विरळ पावसाची शक्यता असू शकते. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण जरी कमी झालं असलं तरी कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. सोळा तारखेला नवीन कमी दाबाचा प्रभाव पूर्व विदर्भात निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचा जोरही वाढेल. हलका प्रभाव नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये स्कायमेटनेही दाखवला आहे सतरा तारखेला आणि थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून ढगाळ वातावरण वाढण्याचा अंदाज देखील आहे. स्कायमेटने देखील सतरा अठरा तारखेला विदर्भात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहू शकतं. मात्र साधारण जो खंडाचा प्रभाव निर्माण झाला होता तो एकोणीस तारखेला संपून महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल वातावरण तयार होईल.
वीसला थोडं पावसास अनुकूल अधिक वातावरण महाराष्ट्रात असेल. एकवीस तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सुरू होऊ शकतो. पावसाचा जोर बावीस तारखेपासून वाढेल असं आपण यापूर्वी काही व्हिडिओमध्ये सांगितलंय. पण आपण या काळात बघतो आहोत की साधारण आजपासूनच राजस्थानच्या आणि उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लेह लडाख, दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान या भागातील पावसाचं प्रमाण कमी झालंय. तेवीसलाही महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे. चोवीसला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती आहे. पंचवीसला देखील महाराष्ट्रात अनुकूल परिस्थिती आहे. मात्र परतीच्या पावसासाठी अनुकूल वातावरण राजस्थानच्या आणि उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये तयार होत आहे. त्यामुळे सव्वीस तारखेपासून याचं डिक्लेरेशन व्हायला काही हरकत नाही. जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा मोठा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलनुसार आपण बघतो थोडं पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण, कोकण किनारपट्टीला थोडं ढगाळ वातावरण सध्या आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव कमजोर झाला आहे आणि नवीन कमी दाब पूर्व भारतात सुरू झाला आहे. चौदा तारखेला कोकण किनारपट्टीला हलकी सरींची शक्यता आहे, इतरत्र पाऊस उघडेल. पंधरा तारखेला देखील E C M W F मॉडेलनुसार केवळ कोकण किनारपट्टीला हलक्या पावसाची शक्यता आहे, इतरत्र पाऊस उघडणार आहे. सोळा तारखेला देखील हवामानात विशेष बदल नाही. कोकण किनारपट्टीला हलक्या सरी तर इतरत्र पाऊस उघडेल. सतरा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी असण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं जे क्षेत्र तयार होतंय झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान असंच जाण्याची शक्यता आहे. त्याचा महाराष्ट्रावर कुठलाही परिणाम होण्याची शक्यता नाही. त्यामुळे एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही पावसाची शक्यता नाही. वीस तारखेला पुन्हा कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता निर्माण होईल. एकवीस तारखेला महाराष्ट्रात हवामान बदलेल आणि स्थानिक पावसास पोषक वातावरण तयार होईल. बावीस तारखेला बंगालच्या उपसागरातून आलेल्या अनुकूल वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा विदर्भातून पावसाला सुरुवात होईल. आपण यापूर्वी असा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बावीस तारखेला परतीच्या पावसाचे संकेत येतील आणि सव्वीस पंचवीस सव्वीस तारखेपासून त्याची नोंद घेतली जाईल, कारण पुढे पाच दिवसाने साधारण त्याचं डिक्लेरेशन होतं आणि बरोबर बावीस तारखेला राजस्थानमधला पाऊस आता कमी झाला आहे. त्यामुळे हळूहळू पश्चिम राजस्थानमधून पाव मान्सूनचा परतीचा प्रवास जाहीर केला जाईल बावीस तारखेनंतर.
बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक कमी दाब तयार होतोय. दिल्लीच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे जे राजस्थानकडे सरकण्याची शक्यता आहे. पश्चिम आणि पूर्व भारतात एकाच वेळेस कमी दाबाचं क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. आपण एकूणच बघतो की पूर्व भारतातील कमी दाब देखील बऱ्यापैकी उत्तरेकडूनच मध्य भारतावर सरकणार आहे. त्यामुळे तसा त्याचा या मॉडेलने तरी महाराष्ट्रावर परिणाम दाखवलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला कोणत्याही परिस्थितीत वीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही. एकवीस तारखेपासून वातावरण बदलायला लागेल आणि नंतर महाराष्ट्रात बावीस तारखेपासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल, आपला असा प्राथमिक अंदाज आहे. आपण बघतो की हे कमी दाबाचं क्षेत्र कशा पद्धतीने मध्य प्रदेशवर सरकत आहे, परंतु बऱ्यापैकी उत्तरेकडून असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रात फार परिणाम होणार नाही. हे जर राजस्थानपर्यंत पोहोचू शकलं तर आपण एकूणच आता बघतो की राजस्थानमध्येही कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि मध्य प्रदेशवरही कमी दाबाचं क्षेत्र आहे. दोन्ही कमी दाबाचं क्षेत्र एकत्रित होऊन राजस्थानपर्यंत त्याचा प्रभाव पडणार आहे. त्यामुळे वीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं राजस्थानमधून मान्सूनच्या परतीच्या पावसाचं लक्षण असणार नाही. मात्र आपण बघतो की बावीस तारखेनंतर राजस्थानमधून बऱ्यापैकी उघडीप जाणवणार आहे आणि मग सव्वीस तारखेपासून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाच्या प्रक्रिया सुरू होतील असा आपला अंदाज आहे. नवीन चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये एकवीसला सुरू होते. बावीस तारखेला साधारण तिची गती वाढण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे मी यापूर्वी कालच्या व्हिडिओमध्येही सांगितलं आहे की जेव्हा एखादी चक्राकार स्थिती कमी दाब हा विशाखापट्टणमच्या जवळ तयार होतो तेव्हा त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होतो आणि ही चक्राकार स्थिती विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे याचा महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे. साधारण एकवीस तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी राहणार नाही. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. सध्या कोकणातील पाऊस देखील काही प्रमाणात कमी झाला असला तरी अजून पावसाची शक्यता घाटमाथ्यावर आणि कोकणात आहे. थोडी विदर्भात, गोंदिया जिल्ह्यात, भंडारा जिल्ह्यात पावसाचं वातावरण असू शकतं. पण हा धावता अंदाज जरी बघितला तरी आपल्या लक्षात येईल की चौदा तारखेपासून तर जवळपास एकोणीस तारखेपर्यंत किंवा वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. या काळामध्ये कधीकधी स्थानिक वातावरण तयार होतं आणि पाऊस पडत असतो. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला पंधरा तारखेला थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला जातो आहे.
महाराष्ट्रात वीस एकवीस तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होईल. कोकण किनारपट्टी, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, कोकण किनारपट्टी घाटमाथ्यावर जोरदार पावसाला सुरुवात वीस तारखेपासून होऊ शकते. वाऱ्यांची दिशा ही साधारण बावीस तारखेला बदलणार आहे. उत्तरेकडून वाऱ्यांचा प्रभाव बदलत असल्यामुळे परतीच्या पावसासाठी अनुकूल वातावरण बावीस तारखेनंतर सुरू होईल आणि प्रत्यक्ष परतीचा पाऊसच सव्वीस तारखेपासून सुरू होईल असा आपला अंदाज आहे. म्हणजे परतीचा प्रवास मान्सूनचा सुरू होणार आहे राजस्थानमधून बावीस तारखेपासून सव्वीस तारखेच्या दरम्यान. मान्सून दहा ऑक्टोबरपर्यंत तरी महाराष्ट्रात प्रभावी राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अजून पावसाची शक्यता अधिक आहे. बावीस तारखेला जोरदार पाऊस कोकण किनारपट्टीला राहणार आहे. पूर्व विदर्भात मुसळधार पाऊस होणार आहे. त्यामुळे एकूणच पावसाचं प्रमाण बावीस तारखेपासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.